नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केटमध्ये कांदा कसा विकत आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर बघूया मुंबई वाशी मार्केटमध्ये कांदा कसा निघत आहे. तर कांदा आहे उन्हाळी बाजार समिती आहे मुंबई. तर मुंबई वाशी मार्केटमध्ये आवक आलेली आहे 12,391 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर मुंबईमध्ये कमीत कमी दर 2300 रुपये क्विंटल इतका मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मुंबईमध्ये 2650 रुपये क्विंटल मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल मुंबईमध्ये कांदा विकला आहे. तर ही चांगली वाढ मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे वाशी मार्केटमध्ये.